नमस्कार, आपण पाहत आहात News Darpan Marathi चॅनल. गेल्या 40 वर्षापासून वाशिम जिल्ह्यामधील सिव्हिल लाईन वार्ड क्रमांक 3 झोपडपट्टी येथील रहिवाशांच्या राहत्या जागेवरील सर्व कागदपत्रे, Aadhaar card, ration card, electricity bill, मतदान कार्ड, घरपट्टी इत्यादींचा पुरावा असून सुद्धा या सर्व रहिवासी महिलांनी दिनांक 25 जानेवारी 2025 पासून जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केले आहे. ह्या उपोषणात काही महिलांच्या तब्येती खालावल्या आहेत. सध्या वास्तव्यास असलेल्या जागेचा नमुना 8 मिळावा व घरकुल तात्काळ मंजूर करून मिळावे व तसेच अतिक्रमित जागेवर बुलडोजर वाहन चालवून अतिक्रमण काढण्यात येईल अशा धमक्या नोटिसांचे निराकरण करून न्याय मिळेल हीच आशा लागून आहे. यावेळी अनिताबाई पवार, द्वारकाबाई धवसे, सत्यभामाबाई पंडित, चंद्रभागाबाई काळे, अर्चनाबाई साबळे, मंदाबाई, सुनीताबाई सदावर्ते, सिंधुबाई मोहोळ इत्यादी उपस्थित होते. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
जवळपास 25 ते 30 वर्ष झाले तिथं राहत आहोत. तर आमचं म्हणणं आहे, आम्ही इतके दिवस झाले राहत आहोत, आमच्याकडे दुसरी पर्याय व्यवस्था नाही आहे. तर त्यांनी आम्हाला पर्याय व्यवस्था द्यावी, तेव्हाच आम्ही ती खाली करू, नाही तर तोपर्यंत आम्ही करणार नाही, अशी आमची मागणी आहे.